जुगनी येथील सरपंच विरोधात गुन्हा दाखल. मोर्चात सहभाग व ग्रामपंचायत भ्रष्टाचार चौकशीचा राग मनात ठेवून नागरिकास मारहाण. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी संघटनांनी घेतलेल्या जन आक्रोश मोर्चात सहभागी झाल्याचा व ग्रामपंचायत जुगनीच्या भ्रष्टाचार चौकशीच्या रागातून सरपंच राजा थावऱ्या पवार यांनी गावातील ज्येष्ठ नागरिक टेंबऱ्या शिवा वळवी वय बासष्ट वर्षे यांना मारहाण केली. या प्रकरणी म्हसावद पोलीस ठाण्यात सरपंचाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अठ्ठावीस एप्रिल रोजी नंदुरबार येथे आदिवासी जनतेच्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराच्या चौकशीची मागणीही करण्यात आली होती. त्यानंतर गटविकास अधिकारी पंचायत समिती धडगाव यांनी चौकशीचे आदेश दिले. यानंतर सात मे रोजी फिर्यादी टेंबऱ्या वळवी जुगनी गावात सुरसिंग ओजमा पवार यांच्या घराजवळ उभे असताना सरपंच राजा पवार यांनी त्यांना मोर्चात गेल्याचा जाब विचारत शिवीगाळ केली व लाथाबुक्क्यांनी तसेच काठीने मारहाण केली. त्यांना अमिताभ व दसा वळवी यांनी सोडवले. या प्रकरणी भारतीय न्यायदंड संहिता दोन हजार तेवीस नुसार कलम एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा निषेध करत बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी सांगितले की गुंडगिरी व दादागिरी कदापि खपवून घेतली जाणार नाही. सरपंच विरुद्ध कठोर कारवाई झालीच पाहिजे. त्यांनी यावेळी हा जनआक्रोश मोर्चा पाणी, रस्ता, शिक्षण, आरोग्य व वनहक्क यासाठी होता असे स्पष्ट केले. सदर प्रकारामुळे गावात तणावाचे वातावरण असून ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराची चौकशी व आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे.
अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भ्रष्टाचार, भूमाफियांविरोधात व पाणी, रस्ता, वीज, शाळा, अंगणवाडी अशा मूलभूत मागण्यांसाठी आमचा नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांचा नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जन आक्रोश मोर्चा होता. या जन आक्रोश मोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्वसामान्य जनता सामील झाली होती. या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या एका आमच्या मोर्चेकरी बांधवाला, आदिवासी बांधवाला जुगनी येथील गुंड प्रवृत्तीच्या सरपंचांनी मारहाण केलेली आहे. या सरपंचाचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. या गुंड प्रवृत्तीच्या सरपंचाच्या विरोधामध्ये म्हसावद पोलीस ठाण्यात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुंड सरपंचावरती पोलिसांनी कायदेशीर कडक कारवाई करावी, याला मोक्का लावला पाहिजे. अशा गुंड लोकांना, यांच्या गुंड प्रवृत्तीला, दादागिरीला पोलिसांनी ठेचून काढलं पाहिजे.
या गुंड लोकांना जिल्ह्याबाहेर हाकलून दिलं पाहिजे. या गुंड सरपंचाचा आम्ही सर्व आदिवासी संघटना मिळून जाहीर निंदा करतो, जाहीर निषेध व्यक्त करतो. ज्या आदिवासी बांधवाला मारहाण झालेली आहे त्या आदिवासी बांधवासोबत आम्ही सर्व आदिवासी संघटना, सर्व आदिवासी समाज भक्कमपणे आणि ठामपणे उभे आहोत. जोपर्यंत या भ्रष्ट सरपंचावरती कायदेशीर कडक कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. अरे या सरपंचाला आम्ही सांगू इच्छितो की तुला लाज वाटायला पाहिजे, एवढ्या म्हाताऱ्या माणसाला तू मारहाण करत आहे, तू भ्रष्टाचार केलेला आहे म्हणून अशी मारहाण करत आहे. अशा पद्धतीने या तक्रारदारांची, मोर्चेकरांची जी मागणी आहे त्याला दाबण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहे. या गुंड लोकांनी कितीही कोणतेही प्रयत्न केले, कितीही लोकांनी मार लोकांना मारहाण केली, कितीही लोकांना धमक्या दिल्या तरी आम्ही या धमक्यांना, या मारहाणीला भीक घालणार नाही. या गुंड लोकांना आम्ही कधीच घाबरत नाही, घाबरणार नाही आणि यांना कधीच आम्ही भीक घालत नाही. या गुंड लोकांवरती कडक कारवाई झाली पाहिजे. यांना जोपर्यंत कडक शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प तर बसणार नाही आहे, परंतु या लोकांवरती कडक शासन झालं पाहिजे म्हणून आम्ही मागणी करणार आहोत. हा गुंड सरपंच शिवसेना शिंदे गटाचा आहे असं सांगण्यात येत आहे. या सरपंचाला मला असं सांगणं आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेब जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडून चांगलं काम करायला तुम्ही शिका. अशा पद्धतीने मारहाण करून तुम्हाला काहीच मिळणार नाही आहे. आमचा लढा हा सत्याचा आहे, संविधानिक मार्गाने आहे, म्हणून आम्ही हा लढा लढत राहू. तुम्ही कितीही कितीही लोकांना मारहाण केली, कितीही लोकांना धमक्या दिल्या तरी आम्ही तुमच्या धमक्यांना घाबरणार नाही. आमची ही चळवळ आम्ही सुरूच ठेवू. तुमच्या या भ्रष्टाचाराला आम्ही पोलखोल केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यावरती कारवाई झाल्याशिवाय, तुम्हाला अटक केल्याशिवाय, तुमच्यावरती गुन्हे दाखल झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. म्हणून या सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आम्ही जाहीर आवाहन करतो की आम्ही संविधानिक मार्गाने लढत आहोत, म्हणून आमच्या मागण्या तुम्ही दडपण्याचा कदापि प्रयत्न करू नका. तुम्हाला आम्ही जशास तसं उत्तर देऊ. तुमच्यावरती कायदेशीर कारवाई झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आमचा लढा हा थांबणार नाही. भ्रष्टाचार हटाव, नंदुरबार जिल्हा बचाव. नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, गुंडगिरी नहीं सहेंगे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, धडगाव, नंदुरबार.